600, 7000, 7250, 7500,
7600,
700, आता किडा मारणार आहे.
7800.
39, 2 40, 40 2, 40 2 40, 2 40. मुन्ना भाई, मुन्ना भाई.
4000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मिरची.
हा, चला गौरी.
सेट कोणती व्हेरायटी हो? गौरी. काल काय भाव गेली तिथं?
40, 40 2, 40.
हा सेट. अवनखेड.
अवनखेड.
काल काय भाव गेले होते?
काल 40.
सेम.
कालचाच भाव.
35.
3800 रुपये क्विंटल अशा प्रकारची मिरची पाहू शकता. माझं नाही हा. 3800 रुपये क्विंटल मिरची. नमस्कार.
नमस्कार.
गोल्डन आहे का? गोल्डन. 10,000 किती गेला? 200. 8700. हो, 10,500.
मला दाखवायची व्हिडिओ.
काय हरकत नाही. हा माल ना, ठीक आहे.
10,500 रुपये.
माऊली, कुठले, गाव कोणतं आपलं?
नांदूर शिंगोटे.
बीट आणलं होतं ना?
हो, बीट आणलं होतं.
लालिमा काय भाव गेला तर?
लालिमा 2000 रुपये.
2000. आणि हा जास्तीत जास्त भाव आहे का?
नाही,
मग याच्यावरती पण भाव आहे का?
याच्यावरती पण आहे.
किती?
याच्यावर 2400 पर्यंत झालं.
2300.
2400.
2400. धन्यवाद दादा. ओके. हलका आहे ना? कुठले, गाव कोणतं आपलं? धन्यवाद. 600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 600 रुपये क्विंटल. ही पण तुमची ना? 1625 रुपये क्विंटल सेंट व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 1625 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोबी. हे लेबल आहे का याचं? बघू ना. कोणती व्हेरायटी?
हा, वीर आहे.
वीर 333.
हा,
17 किती? 1775.
1775 5 गेले, 1680 गेले, 1650 गेले, 1750 गेले.
अच्छा, हे 1775 गेली. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
गोंदे.
गोंदे सिन्नर. धन्यवाद. कोणती व्हेरायटी सेट?
सेंट.
काय भाव गेली?
हे 1800.
1800 रुपये क्विंटल सेंट व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1800 रुपये क्विंटल सेंट व्हेरायटी.
लेबल बघू दादा एकदा. लेबल आहे याचं. वाल अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता, 8200 रुपये क्विंटल. हलके माल काय भाव झाले?
काय म्हणता?
हलके माल वाल 82 गेला ना? तुमचा काय भाव गेला?
82 रुपये गेला ना.
तुमचा हा सेम
हो, 82 रुपये.
माल एक नंबर आहे.
वाल एकदम सुपर आहे.
तुमचा काय भाव गेला वाल? 3000. कुठे आहे माल बघू?
वेगळा आहे, कुरमुरा आहे.
कुरमुरा आहे का? म्हणजे सुपर माल 8000पासून आहे.
सुपर मला 8200, 300 असे गेले.
गाव रामनगर का?
गावरामनगर आहे, सिन्नर.
सिन्नर.
हो.
कुरमुरा हा काय भाव गेला तर? 3000. आणि चांगले माल
हीच लेवल आहे, तीनच आहे.
नाही, थोडा माल बघा ना.
मग क्वालिटीवर शेवटी मालावर.
हा तेच, 3000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुरमुरा अंकुर आहे ना?
हा.
कुठले गाव आपलं? तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. 3000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 3000. 4000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. घेवडा 4000 रुपये क्विंटल.
एवढा
5400.
कॅरी कोणाची रे?
घ्या सर, तुमचा आहे का?
नाही, माया खाली ते ना.
अशा प्रकारचा माल पाहू शकता.
हा, 5च्या वरतीच आहे.
ए 40 कर.
हा, चालेल. रिलायन्सला.
1000, 2000,
शापू
2000, 2005, 2500, 5, 2800, 5, 3000, 5, 3100, 5, 3600, 5, 3700, 5, 3800, 3805, 3805. आपला नाही कोणाचा, माझ्याकडे वार आहे.
अरे आशिष, 39 का चल काय घाबरतो?
3805, 3805, 3805 सुनील दी.
डायरेक्ट
3805, 3805 रुपये शेकडा. चला सेठ. कुठले माऊली? गाव कोणतं आपलं? खोपडी. किती माल आणला आज?
250.
धन्यवाद. 3805 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. शकू 4500 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी 4500 रुपये शेकडा. मेथी 4500 रुपये शेकडा मेथी.
3000, 3000 कैलास. माझा काका मागा लहान पोरगाचं सुरू असं धरेल होतं आणि इकडं कोपऱ्यामध्ये.
हे फोटो बसत ते कोणी?
3000 रुपये शेकडा.
हा, बड बड. ये फोन. ए सोन्यातला आधी बड.
4500 रुपये, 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 4500 एक वार दोन वार, 4500 दोन, 4505, 46, 5, 47, 48, 49, 49, 4900 रुपये, 4900 रुपये, 4900 रुपये, 4900 रुपये, 4900, 4900.
4900 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल. 4900 रुपये शेकडा.
2000 2100
गाव सेठ.
कितीला आहे? कितीला आहे? सदो बे त्रे चौरे.
44, 45,
आपल्या चाकण्याला पैसे उरले पाहिजे.
45,
शे अहो, चाकण्याला पैसे उरले पाहिजे भाऊ. सत्ते.
47,
किती आहे पहिले? हा, पहिलेचे.
48, 48, 5, 49, 5000,
225 ला आहे. 49, 51,
52, 54,
53, 55,
56, 56, 56, 56, 56.5, 57, 57.5, 58, 58, 58.5, 59,
58 58 म्हणजे 58.
अशा प्रकारचा माल पाहू शकता.
51, 56.
5605 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. 5605. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद दादा. 64 64.
मेथी दे ना पालटा.
हो घ्या.
आणि आज तू किरण्या तुला वाढलं ना, मग तुझ्या बरोबर साफ टाकणार.
लेबल घ्या. 64 64, 6464 रुपये शेकडा.
7000 250, 7500,
7600,
किडा मारणार आहे आता, किडा मारणार आहे.
7800, 5, 900 करा 8000 रुपये.
सोमा भाई, कांदा कमी का जास्त आहे?
8005, 10, 15, 15, 81.
81, 82, 82, 83, 83, 84, 85, 5, 86, 5, 87, 5, 88, 89, 9000.
बघू माऊली. 9000 रुपये.
9,000 रुपये.
कोणती व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी
व्हरायटी कोणती?
कोणती आहे? अशोका आहे, कोणती आहे? हां, अशोका, रामशेज, मालव, रामशेज आहे ना? ठीक आहे, चला. 9000 रुपये शेकडा. कुठले बाबा, गाव कोणतं आपलं?
खानगाव, सिन्नर.
ठाणगाव, तालुका? धन्यवाद.